नमस्कार, मी भाग्यश्री BAKHARLiveमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज दिवसभरात राजकीय वर्तुळात ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्या संपूर्ण घडामोडींचं विश्लेषण करायला नेहमीप्रमाणे BAKHARLiveचे संपादक उमेश घोंगडे सर आपल्यासोबत आहेत. सर स्वागत.
नमस्कार.
सर, आपण कालपासून बोलतोय, आज पुन्हा एकदा तीच बातमी ट्रेंडिंगला आहे. कालची जी पार्श्वभूमी आहे की शरद पवारांचा काल वाढदिवस झाला, सगळ्यांनीच त्यांना जाऊन शुभेच्छा दिल्या, त्यामध्ये अमित शहा देखील होते. अजित पवार तर सकाळीच गेले आणि 18 महिन्यानंतर त्यावेळी अजित पवार आणि काही राष्ट्रवादीतले नेते त्यांना भेटले. एकूण ही सगळी पार्श्वभूमी बघता माध्यमांमध्ये बातम्या यायला लागल्या की शरद पवार आता भाजपसोबत जाणार आणि त्याही बाबतीत असं आलं की शरद पवारांच्या एकूण राष्ट्रवादीमध्ये दोन मतप्रवाह आहेत. या एकूणच सगळ्या बातमींकडे तुम्ही कसं बघता आणि खरंच शरद पवार भाजपसोबत जाणार का आणि काका पुतण्याचं खरंच मनोमिलन झालंय का?
मुळामध्ये काय झाले भाग्यश्री, हे सगळं जे आहे हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे जे निकाल लागलेत ते निकालाचे खरं तर सगळे परिणाम आहेत.
हम्म. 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 हम्म.
सगळ्याच राजकीय पक्षांना भाजप सोडून eknath shinde आणि अजित पवार जरी पक्षात सत्तेत असले तरीसुद्धा सगळ्याच पक्षांना भविष्याची चिंता आहे आणि त्यांचे जे आमदार आहेत, जे निवडून आलेले आहेत, निवडून न आलेले आहेत, अशा सगळ्यांनाच भविष्याची चिंता आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि जो मूळ प्रश्न तुम्ही विचारला तो काका पुतण्यांचं काय होणार, तर मला असं वाटतं की कालची जी भेट होती ती कालची जर चर्चा आपण तुमच्या लक्षात असेल तर आपण असं म्हणतो होतो की अजित पवारांनी एक वाट निर्माण केलेली आहे, म्हणजे कुठंतरी संवादाची सुरुवात वाढदिवसाच्या निमित्तानं काल त्यांनी केलेली आहे.
हम्म. हो. हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
भविष्यामध्ये काका पुतणे एकत्र येतील का, तर राजकारणात आपण असं होणार नाही, असं होणारच नाही असं बिलकुल म्हणू शकत नाही, काही होऊ शकतं.
हम्म. कोणीच कोणाचा शकत नाही.
मला असं वाटतं की देशाच्या एकूण राजकारणाचा विचार केला तर काँग्रेस आणि भाजप हे फक्त एकत्र येणार नाहीत, बाकी काही होऊ शकतं, कुठल्याही राज्यात होऊ शकतं, महाराष्ट्रात होऊ शकतं.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं काका पुतणे येणार की नाही, भाजपच्या सोबत ते जाणार की नाही, याच्यामध्ये आपण होणारच नाही आहे, नाकारण्यासारखं मला काही वाटत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण काका पुतणे कदाचित एकत्र येऊ शकतील, पण शरद पवार खरोखरच भाजपच्या सोबत जातील का याच्याबद्दल माझ्या मनात अजूनही शंका आहे.
हम्म. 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 बरं.
अजित पवार आणि शरद पवार हे जरी काका पुतणे असले आणि कौटुंबिक नातं आहे, रक्ताचं नातं आहे म्हणून ते काल वाढदिवसाला जरी गेले असले तरी शरद पवार खरोखरच राजकीय ॲडजस्टमेंट ही काका पुतण्याबरोबर करतील का आणि भाजपवर पण करतील का याच्याविषयी मला स्वतःला शंका वाटते.
हम्म. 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 करतील का? हम्म.
पण दुसरी बाजू अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमधले खासदार असतील किंवा आमदार असतील शरदचंद्र पवार पक्षाचे, यांच्या मनामध्ये यांच्याला बिचेल आहे.
हम्म. हम्म.
त्यातल्या तुम्हाला जर आज दिवसभर जी काही चर्चा जर तुम्ही ऐकली असेल तर दोन मतप्रवाह आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षामध्ये.
हो. पक्षामध्ये.
पहिला मतप्रवाह असा आहे की आपण अजित पवारांच्या पक्षात जावं आणि मग भाजपसोबत राहूच आपण एकदा अजित पवारांच्या पक्षात गेलं तर.
हम्म. हम्म. पण त्यांना अजित पवारांचं नेतृत्व.
दुसरा मतप्रवाह असा आहे की आपण अजित पवारांच्या पक्षात न जाता आपण एक स्वतंत्रपणे भाजपाच्या सोबत जाऊ शकतो का, असा विचार करणारा, अशी चर्चा करणारा सुद्धा एक गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे.
हो.
या सगळ्याचं मूळ कारण खरं असं आहे की केंद्रातली सत्ता असो किंवा राज्यातली सत्ता असो, पूर्णपणे भाजपच्या हातात आहे. पुढची 5 वर्ष राजकारणात 5 वर्ष काढणं फार सोपं नसतं.
बरोबर. हं. हं.
विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका, त्याच्या आधी पुन्हा मधल्या काळामध्ये महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका आहेत.
हं.
तर आमदार आणि खासदारांच्या पुढचा खरा प्रश्न असा आहे की 5 वर्ष कशी काढायची सत्तेविना?
हं.
खासदार झालोय, आमदार झालोय, पण विकास कामं आणि सत्तेत गेल्याशिवाय ते काही होऊ शकत नाही.
हं. हं.
ही साधारणपणे सगळ्याच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या गटातल्या सर्वच खासदार आणि आमदारांची भूमिका आहे.
हं, हं.
त्यामुळं कालचं जे निमित्त होतं वाढदिवसाचं, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं लगेच हे सगळे जे पाठीराखे आहेत यांनी सगळंच चर्चा सुरू केली की खरोखरच काकापुतण्यांनी एकत्र यावं.
हं. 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 हं.
सुरुवातीपासून सर्वांची भूमिका आहे, मात्र प्रत्यक्षात तसं होत नाही.
हं.
आणि कालच्या त्यांच्या भेटीनंतर सुद्धा हे काही चर्चा सुरू आहे, वातावरण सुरू आहे.
हं.
हे जरी असलं तरी मला असं वाटत नाही की लगेच तातडीनं आत्ता लगेच काकापुतणेसुद्धा एकत्र येतील.
त्या गोष्टी ती ती गोष्ट होईल. अच्छा.
ती एक कौटुंबिक भेट होती. मी मगाशी म्हटलं तसं काल पण मी म्हटलं होतं की एक वाट सुरू केली आहे अजित पवारांनी, ज्यांना ती गेली 18 महिने बंदच होती.
हं. नक्कीच.
त्यामुळं कदाचित भविष्यात काही घडू शकेल, पण याचा अर्थ काल भेटले ना आज लगेच काहीतरी किंवा पुढच्या महिन्यात लगेच काहीतरी होईल असं मला तरी वाटत नाही आहे.
एक हं. सर, पुढच्या महिन्यात असं होईल किंवा लगेच होईल असं काही नाही, पण जर खरंच असं झालं तर मला हा प्रश्न वाटतोय की उद्धव ठाकरेंसमोर काय आव्हानं असतील? कारण 2019ला ज्या शरद पवारांनी महाविकास आघाडीची मोठ बांधली आणि उद्धव ठाकरेंच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. आज आपण बघतोय म्हणजे खरं जे राज्यामध्ये महाविकास आघाडीला धरून ठेवायचं काम आहे ते शरद पवारांनी केलंय असं उघड उघड दिसतं. अशा वेळी जर खरंच शरद पवार भाजपसोबत गेले किंवा त्यांनी बाहेर राहूनच भाजपला पाठिंबा दिला किंवा जरा ते जवळ गेले तर उद्धव ठाकरेंचं राजकीय भवितव्य धोक्यात येईल का?
असं आता लगेच तुम्ही म्हणता तसं होण्याची शक्यता मला वाटत नाही, पण समजा तसं झालं, असं गृहीत धरून आपण बोलतोय, समजा तसं झालं, खरंच पवारांनी असं केलं तर मात्र उद्धव ठाकरेंची परिस्थिती अत्यंत वाईट असेल.
झालं. हां, हां, हां. हं,
कारण आत्ता 2.5 वर्षापूर्वी ते जे काही त्यांनी जे काही केलं होतं, सॉरी 5 वर्षापूर्वी जे काही त्यांनी केलं होतं, म्हणजे ते निवडणूक लढले भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टीसोबत आणि सरकार बनवलं महाविकास आघाडी बनवून, हे जे त्यांनी काय केलं ते पूर्णपणे शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली, शरद पवारांच्या नादाला लागूनच त्यांनी ते केलं होतं.
हं. हो, हो. हं. आघाडीसोबत. हं, हं,
5 वर्षानंतर त्याचे जे काही राजकीय परिणाम आहेत ते त्यांना आता भोगावे लागत आहेत.
हं, हं,
एवढं सगळं झाल्यानंतरसुद्धा नाही म्हटलं तरी पवार सत्ताधाऱ्यांच्या जवळ असतात.
हं.
थेट म्हणजे आता मी मगाशी म्हटलं तसं ते थेट जरी नाहीत गेले तरी ते सत्ताधाऱ्यांशी जवळीक साधून असतात.
हो. हं, हं,
पवारांचं एकूण जर राजकारण तुम्ही पाहिलं गेल्या 50-60 वर्षाचं, तर याच पद्धतीचं राजकारण, तर एकतर ते सत्तेत असतात किंवा सत्ताधाऱ्यांच्या जवळ असतात.
हं. हो, हो. त्यांच्या जवळ असतं.
त्यामुळं या परिस्थितीमध्ये एक उद्धव ठाकरेंची जी परिस्थिती आहे ती अत्यंत दयनीय होणार आहे.
हं, हं,
आत्ता तुम्ही कालच बघितलं, मी दयनीय या अर्थानं म्हणतो की काल संजय राऊत जे बोलले तो त्याच अस्वस्थतेतून आलेली त्यांची सगळी ती वक्तव्य होती.
हो. हं.
खरोखरच काकापुतणे एकत्र आले आणि ते भाजपच्या जवळ गेले म्हणजे शरद पवार, तर शिवसेनेची प्रचंड अडचण होणार आहे.
हं. हं.
कारण आता भारतीय जनता पक्षाच्या टार्गेटवरती काँग्रेस आणि नंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे.
शिवसेना आहे.
त्यामुळे त्यांची संघटना आणि संघटनेपेक्षा सुद्धा त्यांचे जे आमदार आता जे काही आमदार निवडून आलेले आहेत
हं. हं. हो, हो.
ते सगळे आमदार, त्यांच्यामधली जी अस्वस्थता आहे
हं.
ती अस्वस्थता सत्तेच्या जवळ जाणारी असेल, भाजपच्या जवळ कसं जाता येईल असं त्यातल्या बहुसंख्य आमदारांना आताही वाटू लागले.
हं. नाही.
त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या संघटना म्हणून, पक्ष म्हणून खूप अडचण होणार.
निश्चित, निश्चित. निश्चितच सर. आणि हे सगळी जी समीकरणं आपण पाहतोय त्या अनुषंगाने जर बघायला गेलं तर येऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये देखील विशेष करून जर ही युती झाली किंवा एकमेकांना सपोर्ट सिस्टीम म्हणून जर हे पक्ष एकत्र आले तर म्हणजे मुंबई महानगरपालिकेसाठी खरं तर उद्धव ठाकरेंसमोरचं ते आव्हान खरं मोठं असेल असं वाटतं. कारण त्या काल अशाही बातम्या आहेत की काल ज्या भेटी झाल्या त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही डोळ्यासमोर ठेवून काही बोलणी झाल्याचं चित्र आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं राजकारण खऱ्या अर्थानं सुरू झालं आहे. राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, जिल्हा परिषदा, <clears throat> नगर परिषदा, खूप इलेक्शन्स आहेत.
एकूणच सगळ्या. हो, हो.
मात्र या सगळ्यात महत्त्वाचं काय तर मुंबई महापालिका.
हं.
मुंबई महापालिकेतलं एकूण मुंबई शहराचं एकूण जर आपण अर्थकारण आणि सगळं पाहिलं, महापालिकेचं राजकारण, तर मुंबई महापालिका कोणत्याही परिस्थितीत यावेळी भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या ताब्यात घ्यायची आहे.
हं. हं.
त्यासाठी eknath shinde सोबत आहेत, राज ठाकरेंना सुद्धा ते सोबत घ्यायचा प्रयत्न करत आहेत.
हं. करतायत.
त्यामुळे निश्चितपणे या पुढची जी लढाई ती त्यांची उद्धव ठाकरेंसोबत आहे. आणि राज्यातल्या अनेक महापालिका, जिल्हा परिषद असल्या तरी मुख्यतः मुंबई महापालिकेतील सत्ता जवळजवळ गेल्या 30-32 वर्षापासून
हं. हे शिवसेनेकडे, उद्धव ठाकरे गटांकडे आहे.
शिवसेनेकडे आहे आणि ती सत्ता आपल्या ताब्यात कशी येईल, मला असं वाटतं की मुंबई महापालिकेची सत्ता एकदा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आली की मग त्यांना जिंकण्यासारखं काहीच उरलेलं नाही आहे.
यासाठी हं, हं.
त्यामुळे निश्चितपणे ज्याला आपण म्हणतो येस येस
तशा पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत. सर, राज्यातली अजून एक दुसरी महत्त्वाची बातमी ठरली ती खरं तर विधानसभेच्या निकालानंतर नाना पटोलेंनी म्हटलंच होतं की मला पदमुक्त करा. आज पुन्हा एकदा त्यांनी पत्र लिहिलंय आणि पत्र लिहून तशी विनंती केली आहे. नेमकं नाना पटोलेंच्या मनात काय चाललंय? त्यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारली, 4 वर्ष झाली आहेत आणि आता मला पदमुक्त करा अशी मागणीच त्यांनी केली आहे.
बरोबर. मला असं वाटतं त्याला दोन बाजू आहेत.
हं.
एकतर नाना पटोलेंना या 4 वर्षे झाली आहेत, विधानसभेचा निकाल लागला, विधानसभेचा निकाल काँग्रेसच्या दृष्टीने काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हो, हो.
निश्चितपणे त्यांना पक्षश्रेष्ठी बदलणारच असतील.
हं.
म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर काँग्रेसच्या <clears throat> केंद्रीय नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातल्या नेतृत्व बदलाची चर्चा सुरूच झाली आहे.
हो हो.
आपल्याला असंही ते काढणारच आहेत, तर आपण स्वतःच आधी इच्छा व्यक्त करा. अर्थात निकाल लागल्यानंतर इमिजिएट त्यांनी तशी इच्छा व्यक्त केली होती. आता फक्त काय झालं की तसं पत्र त्यांनी <clears throat> पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पाठवलेलं आहे.
व्यक्त केली होती. दिलंय.
आपल्याला पदमुक्त करा अशी त्यांची मागणी आहे. 4 वर्ष झालेली आहेत असंही सांगितलेलं आहे. पण दुसरी बाजू अशी आहे की काँग्रेसमध्ये, महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नाना पटोलेंविषयी काही असं एकमुखी नेतृत्व नाही आहे. नाना पटोले काँग्रेसच्या संघटनेमध्ये नाना पटोलेंना महाराष्ट्रामध्ये विरोध आहे.
निश्चित.
मात्र राहुल गांधी हे ठामपणे पटोलेंच्या पाठीशी आहेत.
पाठीमागे आहे.
त्यामुळे खरं तर 4 वर्ष त्यांचं प्रदेशाध्यक्षपद टिकलं आहे आणि आता ते जाणारच आहे असं त्यांच्या लक्षात आलं आहे.
टिकलं.
त्यामुळे ते स्वतःहूनच त्यांनी
तो एक पत्रप्रपंच त्यांनी केला असं म्हणायला हरकत नाही.
केलेलं आहे. खरं
शेवटचा प्रश्न, काल पण आपण यावर बोललोच होतो, मंत्रिमंडळाचा विस्तार आता नागपूरलाच होईल अशाच बातम्या आहेत आणि तो येणाऱ्या एक 2-3 दिवसात ते सगळं चित्र स्पष्ट होईल. त्यावर काय वाटतं, एकनाथ शिंदेची नाराजी संपली आहे का?
खरं तर एकनाथ शिंदेंची नाराजी, अजित पवारांची नाराजी, खरं तर अजित पवारांची नाराजी नाहीच आहे. पहिल्या दिवसापासून अजित पवार हे अत्यंत प्रॅक्टिकली वस्तुस्थितीचा विचार करून काम करणारे राजकारणी आहेत.
नाहीच आहे आज. खुश आहेत.
पहिल्या दिवशी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ते कुठल्याही गोष्टीत अडून बसलेले नाही आहेत. एकनाथ शिंदे अडून बसल्याचं सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाचा मूड हा एकनाथ शिंदेच्या नाराजीकडे लक्ष देण्याचा फारसा दिसत नाही. त्यांना जेवढं समजावता येईल तेवढं ते समजावतायत असं दिसतंय. तुम्हाला आठवत असेल तर एकनाथ शिंदे रुसून बसलेत असा आपण खरं तर शब्द वापरायचा नाही माहीत नाही, पण अशा पद्धतीचं त्यांचं एकूण वर्तन होतं आणि भारतीय जनता पक्षाने 5 डिसेंबरला शपथविधी जाहीर करून टाकला होता.
शपथविधी जाहीरही केला.
तसंच मला वाटतं की मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबतीत सुद्धा आहे. त्यांनी मुंबईत होणार की नागपूरला होणार अशी चर्चा गेल्या 2-3 दिवसापासून आहे. आपण सुरुवातीपासून आम्ही स्वतः त्याचे व्हिडिओ पण केलेत की नागपूरलाच विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान म्हणजे अधिवेशनाच्या सुरुवातीला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं आपण म्हटलेलं होतं आणि मला वाटतं त्याप्रमाणे कदाचित उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरलाच होण्याची शक्यता आहे.
होणार आहे. शक्य.
मंत्रिमंडळाच्या विस्तारात तुम्ही जे एकनाथ शिंदेबद्दल विचारलं तर त्यांना कोणती खाती मिळतील याच्याबद्दल खूप चर्चा आहे.
चर्चा झाली आहे.
त्यांना कदाचित महसूल खातं देऊन शांत करतील आणि नगरविकास आणि गृह हे भारतीय जनता पक्षाकडे राहील. मुख्यतः महसूल, राज्य उत्पादन शुल्क अशी काही खाती सोडली तर बहुतांश महत्त्वाची जी खाती आहेत ती भारतीय जनता पक्षाकडे राहतील. भारतीय जनता पक्ष अशी महत्त्वाची खाती एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांच्याकडे देणार नाही असं मला वाटतं.
अजित पवार.
मला असं वाटतं की महसूल eknath shinde आणि अर्थ खातं अजित पवार ही दोनच महत्त्वाची खाती ह्या दोन पक्षांकडे राहतील. बाकीची सगळी जी खाती आहे ती भारतीय जनता पक्ष स्वतःकडे ठेवेल आणि उद्या ते अर्थात आपण जे बोलतोय ते उद्या स्पष्ट होईलच.
होईलच निश्चित सर, की उद्या तो जो गेल्या अनेक दिवसापासूनचा जो शपथविधी आहे त्याचा जो तिढा लांबलाय तो सुटलेला दिसेल आणि जसं सर म्हणाले त्याप्रमाणे महत्त्वाची जी काही खाती आहेत त्या खाते जास्त करून भाजपकडे आणि नंतर अजित पवार आणि शिंदेंच्या बाबतीत होईल. शिंदेंच्या बाबतीत तुम्ही आले तर स्वागत, तुम्ही आले तर तुमच्यासह, नाही आले तर तुमच्याशिवाय, अशीच काहीशी भारतीय जनता पार्टीची भूमिका राहिलेली आहे निकालानंतर. तशीच कदाचित ही शपथविधीलाही कंटिन्यू होताना दिसतीये. एकूणच आजच्या ज्या घडामोडी होत्या किंवा ठळक घडामोडीमध्ये होत्या त्यामध्ये नाना पटोलेंचं पत्र किंवा शरद पवार खरंच भाजपसोबत जाणार का, एकूणच हा सगळ्या विषयाचा किंवा बातम्यांचा वेध घेतानाचं जे तुम्ही सविस्तर विश्लेषण केलं सर त्याबद्दल तुमचे धन्यवाद. अधिक विश्लेषणासाठी BakharLive पाहत राहा. बखर लाईव्हचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आजच्या लाईव्हमध्ये तुर्तास तरी इथे थांबतोय. अधिक विश्लेषणासाठी BakharLive.